हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते. आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असं जाऊ देत. तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या सर्व काही पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या, बाप्पाच्या आणि आपल्या घरी आलेल्या gaurai मातेच्या चरणी प्रार्थना करूया आणि लगेच आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर gaurai मातेचं आगमन तर ऑलरेडी आपलं झालेलं आहे कालच आणि आज आहे gauripujan. तर तुम्ही बघितलेलंच आहे की माझी gaurai कशी दिसतीये आणि कसा तिचा साजशृंगार केलेला आहे. तर आता आज म्हणजे काल भाजी भाकरीचा नैवेद्य झालेला आहे, आज आहे पुरणपोळीचा नैवेद्य आणि आता मी त्याचीच तयारी करायला सुरुवात करणार आहे. तर चला, तर हे बघा, आज म्हणजे सकाळपासूनचं सगळं आवरलेलं आहे, आमटी भात वगैरे झालेला आहे आणि मी डाळ शिजवून ठेवली होती. तर आता कणिक पण मळून झालेली आहे आणि तिकडे चाललेलं आहे माझं पुरण वाटायचं. तर खूप वर्षांनंतर म्हणजे जवळजवळ मला असं वाटतंय 10 ते 12 वर्षांनंतर, त्यापेक्षाही कदाचित जास्त असेल, त्याच्यानंतर मी पाट्यावरती पुरण वाटतीये. म्हणजे लग्नाच्या आधी केलेलं, त्याच्यानंतर आता पहिल्यांदा, कारण पहिले पाट्यावरती आता पुरण वाटणं असं हेच झालं होतं, कारण जी चाळण असते पुरणाची त्याच्यामध्येच पुरण वाटलं जायचं, पण पाट्यावरचं पुरण हे खूप छान लागतं आणि एकदम परफेक्ट स्ट्रक्चरमध्ये ते म्हणजे आपल्याला भेटतं. तर खूप छान वाटलं मला आज बरेच दिवसांनंतर पाट्यावरती पुरण वाटलं. तर मला पण पाटा घ्यायचा आहे, पण हा आहे आमच्या रूम मालकिनींचा त्यांचा पाटा वरवंटा. तर छान असं पुरण वाटून झालं माझं आणि मग पुरणाचा स्वयंपाक पण झाला. इकडे मुलींचा बघा खेळ सुरू आहे. तर बऱ्याच दिवसांनंतर हे दृश्य पाहायला भेटलं असं म्हणू शकतो आपण, कारण इकडे सिटीमध्ये किंवा शहरामध्ये म्हटलं तर असं कोणीच खेळत नाही, पण आमच्या इकडे खेळतात. गावी असो किंवा माहेरी असो, सगळीकडं गौरीचा सण म्हटलं की झिम्मा फुगडी जे काही खेळ असतात ते सगळे खेळले जातात. तर आरूने सगळ्या तिच्या मैत्रिणींना तयार केलं होतं. सर्वात आधी तिने साडी नेसली, त्यानंतर मग तिच्या मैत्रिणींनी पण साड्या वगैरे नेसल्या आणि छानपैकी खेळायला आल्या. त्यांना माहिती नव्हतं कसं खेळायचं, तिने त्यांना शिकवलं आणि छानपैकी फेर धरला होता मुलींनी आणि मस्त अशा त्या खेळत होत्या झिम्मा फुगडी वगैरे.
अंगणी तापत दूध, दूध पिवळी साई.
अंगणी तापत दूध, दूध पिवळी साई.
गौरी बाई एवढ्या जेवण गाई.
लेकी गौरी बाई एवढ्या जेवून गाई.
आता काय जेव बाई शंकराला.
आता काय जेव बाई शंकराला.
डोरला उशीर झाला.
डोरल्याला उशीर झाला.
तुझ्या डोरल्या पायी गेले ती वंजला.
तुझ्या डोरल्या पायी गेले ती वंजला.
वंजचा बैल हलतो डुलतो.
वंजचा बैल हलतो डुलतो.
सोन्याची कारली तोलितो झुलितो.
सोन्याची कारली तोलितो झुलितो.
पाऊस पडला चिखल झाला वाहत होती गंगा ग वाहत होती गंगा.
पाऊस पडला चिखल झाला वाहत होती गंगा ग वाहत होती गंगा.
गवर पाहुणी जेवायला भाजी भाकर सांगा ग भाजी भाकर सांगा.
गवर पाहुणी जेवायला भाजी भाकर सांगा ग भाजी भाकर सांगा.
कशी जेवू मी ग आई शंकरदारी उभा हाई.
कशी जेवू मी ग आई शंकरदारी उभा आई.
शंकरदारी उभा हाई माझी वाट तो ग पाही.
शंकरदारी उभा आई माझी वाट तो पाही.
पाऊस पडला चिखल झाला वाहत होती गंगा ग वाहत होती गंगा.
पाऊस पडला चिखल झाला वाहत होती गंगा ग वाहत होती गंगा.
गवर पाहुणी जेवायला पुरणपोळी सांगा ग पुरणपोळी सांगा.
गवर पाहुणी जेवायला पुरणपोळी सांगा ग पुरणपोळी सांगा.
कशी जेवू मी ग आई शंकरदारी उभा हाई.
कशी जेवू मी ग आई शंकरदारी उभा आई.
शंकरदारी उभा हाई माझी वाट तो ग पाही.
शंकरदारी उभा आई माझी वाट तो पाही.
उठ उठ रे माळी दादा.
उठ रे माळी दादा.
बैल झोप राटाला र पाणी जाऊ दे पाटाला.
बैल झोप राटाला तर पाणी जाऊ दे पाटाला.
एवढं पाणी कशाला.
एवढं पाणी कशाला.
एवढं पाणी कशाला.
एवढं पाणी कशाला.
नारळीच्या बनाला.
नारळीच्या बनाला.
नारळीचं नारळ कशाला.
नारळीचं नारळ कशाला.
गणपतीच्या पूजेला गौराईच्या ओटीला.
गणपतीच्या पूजेला गौराईच्या ओटीला.
कराड कोल्हापूरच्या gauri निघाल्या सासरी निघाल्या सासरी.
कराड कोल्हापूरच्या gauri निघाल्या सासरी निघाल्या सासरी.
तिच्या डोरल्याचा नाद घुमतो अंबरी घुमतो अंबरी.
तिच्या डोरल्याचा नाद घुमतो अंगणी घुमतो अंगणी.
कराड कोल्हापूरच्या gauri निघाल्या सासरी निघाल्या सासरी.
कराड कोल्हापूरच्या gauri निघाल्या सासरी निघाल्या सासरी.
तिच्या पाटल्याचा नाद घुमतो अंबरी, घुमतो अंबरी.
तिच्या बाटल्याचा नाद घुमतो अंबरी, घुमतो अंबरी.
तर फायनली अशा प्रकारे gauripujan, पुरणपोळीचा नैवेद्य सगळं झाल्यानंतर हा जो कार्यक्रम असतो तो गौरीचे कान उघडण्याचा, तर तो कार्यक्रम पार पडला आमचा. गौरीचे कान उघडल्यानंतर gauri जाते असं म्हणतात आणि हे आमच्याकडे satara पासून कराड, कोल्हापूर या भागांमध्ये केलं जातं. satara पासून पुढे सगळीकडे ही पद्धत केली जाते. आणि जरी आता गावाकडे राहत नसले तरीसुद्धा कुठे सिटीमध्ये कुठेही तुम्ही शहरात राहत असा तरीसुद्धा प्रत्येक ठिकाणी satarkar ही त्यांची परंपरा जपताना दिसतात. तर खूप भारी वाटतं, कारण ह्या परंपरेचे खूप सारे मी व्हिडिओज पाहिले इन्स्टावरती असो किंवा यूट्यूबवरती, तर खूप छान वाटलं आणि प्राऊड वाटतं आम्ही satarkar karadkar असल्याचा. तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा जर अजून केलं नसेल तर, बेल आयकॉन क्लिक करा आणि भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.